भाऊ कोरगावकर यांनी आयुष डेव्हलपर्स आणि पॅराडाईज बिल्डर विरोधात आंदोलन करण्याचे दिले संकेत. शिवसेना नेते भाऊ कोरगावकर यांनी चेंबूर स्वास्तिक पार्कमध्ये आयुष डेव्हलपर्स आणि पॅराडाईज बिल्डर विरोधात आंदोलन करण्याचे संकेत दिले आहेत. भाऊ कोरगावकर यांनी सांगितले की, बिल्डरचे काही गुंड कोणतेही काम न करता खुर्च्यांवर बसून तेथून जाणाऱ्या मुली व महिलांची टिंगल करतात. आयुष बिल्डर्स आणि पॅराडाईज बिल्डर्सने जनतेला त्रास होणार नाही याकडे लक्ष देण्याची गरज आहे. जर बिल्डरने आमचं म्हणणं ऐकलं नाही तर मी आंदोलन करेन, असे भाऊ कोरगावकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
पॅराडाईज बिल्डरने काम घेतल्यानंतर इथे कुठलीही स्वच्छता नाही, वायू प्रदूषण, धूळ प्रदूषण, सगळ्या प्रकारचं प्रदूषण. शिवाय इथला हा चांगला रोड आमचा चांगला होता तरीसुद्धा त्या रोडची वाट लावली. आणि इथून आम्हाला ज्यावेळी बाहेर जायचं असेल तर अर्धा अर्धा तास आमच्या गाड्यांना थांबावं लागतं, कारण यांची गाडी, यांच्या मातीच्या गाड्या भरून भरून निघतात आणि मातीच्या गाड्यांना आम्ही थांबवलं की मग यांचे काही गुंड येतात, दादागिरी करतात. इथे आता हे काम चालू असताना खुर्च्या टाकून सगळे गुंड बसलेले असतात. इथून मुली जातात, महिला जातात, पण त्या महिलांची टिंगल करणं हे या बिल्डरच्या माणसांचं काम आहे. बरं, प्रत्येकाला विचारलं तर एक्स्टॉर्शन हे कोण करतो आहे, तर तो खड्डा खणणारा बोलतो मला माहिती नाही, मी बिल्डरला सांगतो, बिल्डरला सांगतो. तो एक कोणतरी आत्ता रघु म्हणून कोणतरी आला होता आणि त्यांनी इथे सगळी दादागिरी सुरू केली आणि दादागिरीला आम्ही ऐकणार नाही. त्यामुळे इथे जे प्रदूषण होतं आहे ते थांबावं या दृष्टिकोनातनं आम्ही आज त्यांना सांगितलं, आज तुम्ही काम थांबवा, इथल्या प्रदूषणावर मार्ग काढा, इथल्या रस्त्याचं आधी काम करा आणि मग तुम्ही हे तुमची कामं करा.
जर ऐकलं नाही भाऊ बिल्डरनी किंवा त्याच्या मनमानी करत राहिलं तर पुढच्या पाऊल काय उचलणार?
आंदोलन.
अच्छा, बिल्डरच्या विरोधात?
नक्कीच.
आणि ह्याचं काय काय आहे ते सर्व जांच करायला काय?
नाही नाही, आता त्याचं जे चाललं आहे तो बिल्डर तर येतच नाही, त्याला काही गरज नाही वाटत की बाबा इतक्या लोकांना त्रास होतो तर त्या बिल्डरनी यायला पाहिजे, बघायला पाहिजे, त्याच्या माणसांनी यायला पाहिजे. कोणी यायचं टिकोजीरावानी आणि सांगायचं अरे क्या होता है, हलो हम लोग है ना, आप क्यों ये करते हैं, आपको ही तकलीफ है क्या?
तर असं नाही ना, सगळ्यांना त्रास होतो. बिचारे हे लोक अगदी सगळे चांगल्या याच्यातले आहेत आणि त्यांना असं वाटतं की भांडणं नको म्हणून हे लोक गप्प बसतात. पण आता त्रास व्हायला लागला तर माझ्याशी बोलले की बाबा तूच आता याच्यातनं मार्ग काढ, आणि मग मी त्यांच्या गाड्या अडवल्या.
आमचा चॅनलच्या माध्यमातून पॅराडाईज बिल्डरचे जे बिल्डर आहेत त्यांना काय तुम्ही संदेश?
काही नाही, पॅराडाईज बिल्डरनी चांगल्या प्रकारे काम करावं, कारण शेवटी सोसायटीतले लोक या स्वस्तिक पार्कमधले आहेत आणि त्यांना त्रास होता कामा नये ही माझं अगदी म्हणणं आहे. पण त्याबरोबर पॅराडाईजने इथे आलं पाहिजे, काय वस्तुस्थिती आहे बघितलं पाहिजे. त्यांनी काही गुंड आणलेत, त्या गुंडांना इथे त्यांनी मज्जाव केला पाहिजे. त्याचे गुंड इथे येता कामा नये. त्यांच्या गुंडांनी इथे खुर्च्या टाकून बसायचं, मुली महिला जातात तरी त्याच्यावर अगदी टिंगलटवाळी करायची, हे आम्ही चालू देणार नाही.